मित्रांनो, Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आरक्षण विरोधी आंदोलनामुळे बांगलादेशमधील परिस्थिती आणखीनच चिघळली आहे. sheikhhasina यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा देऊन देशातून पलायन केल्यानंतर बांगलादेशात आता अंतरिम सरकार स्थापन झाले आहे. आज नोबेल पारितोषिक विजेते मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखाली या अंतरिम सरकारचा शपथविधी सोहळा होणार आहे. असे असले तरी बांगलादेशातली परिस्थिती अजूनही नियंत्रणात आलेली नाही. हिंसक आंदोलनामुळे जाळपोळ आणि सातत्याने सुरू असलेल्या हल्ल्यांमुळे अनेकांना देश सोडावा लागत आहे. भारताने दूतावासातील कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना ढाका येथून परत आणलेले आहे. sheikhhasina यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्यानंतर या आठवड्याच्या शेवटी झालेल्या हिंसाचारामध्ये शंभरहून अधिक लोक मारले गेले होते. राजधानी ढाका येथील दूतावास, चितगाव, राजशाही, खुलना व सिल्हेट येथे भारताचे सहाय्यक उच्चायुक्त आहेत. बांगलादेशमध्ये नक्की किती भारतीय अडकलेले आहेत आणि ते किती सुरक्षित आहे यावर एक नजर टाकूयात. चला तर मग. एकशे नव्वद कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना विशेष Air India A I one one two eight विमानाने भारतात परत आणण्यात आलेले आहे. सूत्रांनी आउटलेटला सांगितले की ढाका उच्च न्यायालयामध्ये वीस ते तीस वरिष्ठ कर्मचारी आहेत. डेक्कन क्रॉनिकलचे वृत्त दिलेलं आहे की सध्या त्या ठिकाणी ज्या कर्मचाऱ्यांची आवश्यकता नाही असे कर्मचारी व्यावसायिक फ्लाईटद्वारे स्वइच्छेने भारतात परत येत आहेत. पीटीआयने वृत्त दिले की एअर इंडिया सात ऑगस्ट पासून दिल्ली ते ढाकापर्यंत नियमितपणे उड्डाणेही सुरू करण्यात आलेली आहेत. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी मंगळवारी सांगितले की बांगलादेशमध्ये सुमारे एकोणीस हजार भारतीय आहेत, त्यापैकी नऊ हजार विद्यार्थी आहेत. नऊ हजारांपैकी बहुतेक विद्यार्थी जुलैमध्ये भारतात परतलेले आहेत. आम्ही आमच्या निर्धारित मिशनद्वारे बांगलादेशातील भारतीय समुदायाशी सतत संपर्कात आहोत, असे जयशंकर म्हणाले. शेजारी देशात सुरू असलेल्या हिंसाचाराची सीमा सुरक्षा बलांना सुरक्षित राहण्याचा इशारा दिलेला आहे. पुढे दिलेल्या वृत्ताच्या माहितीनुसार सर्वपक्षीय बैठकीमध्ये जयशंकर यांनी सांगितले की बांगलादेशातील परिस्थिती इतकी भीषण नाही की सर्व भारतीय नागरिकांना बाहेर काढावे लागेल. आपले राजकीय मिशन त्यांना सुरक्षित ठेवेल अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. स्थिती स्थिर झाल्यानंतर आस्थापनांचे सामान्य कामकाज हे सुरू होईल असे त्यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले, अल्पसंख्याकांच्या स्थितीबाबतही आम्ही परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहोत.
त्यांचे संरक्षण आणि कल्याण सुनिश्चित करण्यासाठी विविध गट आणि संघटनांनी पुढाकार घेतल्याचे वृत्त आहे. साहजिकच कायदा आणि सुव्यवस्था पूर्ववत होईपर्यंत आम्हाला काळजी असेल, असे ते म्हणाले. निदर्शनामुळे बांगलादेशात अस्थिर वातावरण निर्माण झालेले आहे. त्यामुळे भारताने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी सावधगिरीचे उपाय सुरू केलेले आहेत. पण भारतीय नागरिकांच्या सुरक्षेबाबत अनेक प्रश्न आहेत. बांगलादेशात काही दिवसापासून हिंदू आणि त्यांची घरे आणि प्रार्थनास्थळे यांच्यावर हिंसक हल्ले होत आहेत. इस्कॉन आणि काली मंदिराचीही तोडफोड करण्यात आलेली आहे. सोमवारी ढाक्यातील धानमंडी येथील इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राची तोडफोड करण्यात आली. द्विपक्षीय सांस्कृतिक संबंधांना प्रोत्साहन देण्यासाठी हे केंद्र सुरू करण्यात आले होते. तर अशा प्रकारे ही बांगलादेशमधली बातमी होती मित्रांनो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.